हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळी? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघताय मी मस्त रेडी झालेली आहे. आता कुठे जायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पण गोलूसुद्धा इतका रेडी झालेला बघताय कसा त्याने गन मोडला त्याचा. तर असं परत एकदा त्याचा मेकअप केला आम्ही आणि मस्त आता डान्स करतो, हॅपी आहे कारण त्याला घेऊन जाणार होतो आम्ही. तर बघा आता मस्त त्याचाही मेकअप झाला आहे, माझाही झाला आहे आणि मामीही रेडी झाले आहेत. फक्त आता वेट होता तो म्हणजे एका व्यक्तीचा, म्हणजे आमचं जायचं नक्की नव्हतं, कधी नक्की होतं, कारण मला जायचं होतं दोन वाजता. आता कुठे जायचं तेही मी सांगते, ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. माझी ट्रीटमेंट चालू आहे त्यासाठी जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. सो मग आत्ता निघालेलो आहेत आम्ही. तर बघा फायनली आत्ता निघालेलो आहेत. तर हॉस्पिटलमध्ये नाही, दुसरीकडे कुठेतरी चाललेलो आहेत आम्ही. ते म्हणजे मामींच्या घरी चाललेलो आहे आम्ही आत्ता सध्या. तर त्यांच्या घरी जाऊन आल्यानंतर आता बघा आम्ही निघालेलो आहे हॉस्पिटलला, कारण कल्याणीलासुद्धा सोबत घ्यायचं होतं, म्हणजेच मामीच्या सिस्टरच्या मुलीला सोबत घ्यायचं होतं, कारण तिचीसुद्धा फेसची ट्रीटमेंट करायची आहे, त्यामुळे तिलासुद्धा सोबत घेऊन जायचं होतं. आणि मलासुद्धा ॲक्च्युली माझं मागचं पण एक वेळेस मी गेले होते, बट तेव्हा मी काही व्हिडिओ केला नाही, कारण मला जमलं नाही व्हिडिओ करायला आणि त्यामुळे मग राहिला माझा व्हिडिओ करायचा. सो बघा फायनली आत्ता आलेलो आहे आम्ही मेडिकल कॉलेजला. तर जे कोणी लातूरमध्ये असतील त्यांना माहीतच असेल, जे कोणी लातूरमधले माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहीतच असेल मेडिकल कॉलेज कुठे आहे, काय आहे, कसं आहे ते. पण ज्यांना माहीत नाही त्यांना त्यांना आज मी दाखवणार आहे कसं आहे, काय आहे ते. तर बघा हे आत्ता आम्ही पोहोचलो मेडिकल कॉलेजला आणि आत्ता आतमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. तर बघा किती म्हणजे किती मस्त वाटतंय हे मेडिकल कॉलेज. कमी म्हणजे हॉस्पिटल कमी आणि मंदिर जास्त दिसते, इतकी स्वच्छता आहे. आणि तसेच देवसुद्धा वगैरे खूप छान आहे आणि खूप छान सजवलेलं पण आहे त्याला. म्हणजे स्वच्छता इतकी जास्त आहे आणि वरून अजून त्याचं जे काही त्यांनी बांधकाम केलं आहे ते हॉस्पिटलसारखं अजिबात केलेलं नाही, सेम मंदिरसारखं केलेलं आहे. सो खूप छान वाटत होतं. सो माझं मागच्या वेळेसच चिठ्ठी वगैरे काढली होती, त्यामुळे यावेळेस काही गरज नव्हती. सो यावेळेस कल्याणीची फक्त काढली आणि त्यानंतर आत्ता मी इथे बाहेर बसलेली आहे, कारण तिचं आतमध्ये चालू आहे स्किन केअर. सो त्यासाठी ते गेलेले आहेत आतमध्ये आणि मी मस्त बसली होती एकटी. सो तिची आतमध्ये चालू आहे ट्रीटमेंट. आता काय सांगतात काय माहिती. आणि माझी ट्रीटमेंट कशाची आहे तेही मी तुम्हाला सांगते. माझी ट्रीटमेंट आहे माझ्या दातांची. माझ्या दातांना पिन बसवायची आहे, त्यासाठी माझी ट्रीटमेंट आहे. तर आता दोन तीन वेळेस माझं येणं झालेलं आहे, आता कधी बसवतात काय माहिती, बट दोन तीन वेळेस येऊन गेलेलो आहेत, अजून काय बसवली नाही, बट चालू आहे हळूहळू प्रोसेस सगळी. तर बघा आता सगळं व्यवस्थित झाल्यानंतर हिची एकीकडं ट्रीटमेंट चालू होती, माझी एकीकडं. सो मामी सतत इकडून इकडे इकडून इकडे करत होत्या, कारण आमच्यासोबत त्याच एक होत्या त्यासाठी. तर आत्ता इथे मी आले होते माझी म्हणजे ओल्ड केस फाईल बघायला. सो बघा किती छान वाटतंय, एकदम असं फिरायला आल्यासारखं वाटतं. इतकं छान लोकेशन आहे हॉस्पिटलचं, खूप छान वाटत होतं मागच्या वेळेस पण आल्यावर. मागच्या वेळेस आल्यावरच व्हिडिओ करणार होते, पण मला मागच्या वेळेस आल्यावर व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती. सो त्यामुळे तर बघा कसं वाटतंय, किती मस्त आहे आणि किती मोठा दवाखाना आहे, वाटतही नाही हॉस्पिटल आहे असं. तर मी मस्त ट्रीटमेंट करायला आलेली आहे आत्ता आणि खूप भीती वाटते मला, कारण मागच्याच काय केलं, सो मागच्याच दात काढलं होतं, माझे दाढ काढली होती. सो यावेळेस भीती वाटत होती थोडीशी, पण यावेळेस इतकं काही झालं नाही. तर बघा मी हॉस्पिटलसुद्धा दाखवते. तर इथे बघा किती सगळ्या खुर्च्या आहेत ट्रीटमेंटसाठी आणि मी मस्त रेडी होते. मला भीती तर वाटत होती, पण हॅपीसुद्धा मी तितकीच होते, कारण ट्रीटमेंट करायची छान वाटतं त्यासाठी. तर बघा आता मी माझी म्हणजे I think माझी ट्रीटमेंट झालेली आहे. सो मी बसले होते बाहेर, कारण कल्याणीची राहिली होती अजून, त्यासाठी.
त्याच्यावर काहीच झालं नाही, माझ्या महिना होऊन गेला वर्ष.
हा, नाही, सव्वीस नंबरला
तर चला आता आम्ही तिथून निघालेलो आहेत, कारण म्हणजे अजून हॉस्पिटलमध्येच आहोत, कारण अजून तिचे रिपोर्ट्स यायचे राहिलेले आहेत. त्यामुळे ॲक्च्युली मेडिकल कॉलेज खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान, आणि ट्रीटमेंटसुद्धा खूप छान होते. बट जरा जास्त फिरावं लागतं इकडून इकडे इकडून इकडे, सतत खालून वर वरून खाली, त्यामुळे जरा कसं म्हणजे नको वाटतं, पण खरंच चांगलं आहे मेडिकल हॉस्पिटल. सो आम्ही तिथेच माझे ट्रीटमेंट करत होतो. तर बघा आता ट्रीटमेंट झालेली आहे. सो आत्ता आम्ही निघालेलो आहेत घरी. तर सिटी बस आली होती हॉस्पिटलपाशीच, त्यामुळे आम्ही बसलो तिघीजणी सिटी बसमध्ये. तर बघा सगळ्यांचं काम झालेलं आहे आणि फार कंटाळा आला होता, कारण सकाळी लवकर आलो होतो अकरा साडे अकरा वाजता, ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही इथंच होतो. त्यामुळे खूप जाम खूप म्हणजे खूप जास्त बोर होत होतं. सो कसं तरी आता सिटी बस निघालेली आहे आणि त्यानंतर सिटी बसमधून निघाल्यानंतर मामीची बहीण आम्हाला घ्यायला आली होती, कारण मामीच्या घरी जायचं होतं त्यामुळे. सो आत्ता आम्ही निघालेलो आहेत मामीच्या घरी. तर बघा फायनली आत्ता आलेलो आहेत घरी. सो बसले होते मस्त, कारण खूप जास्त कंटाळा आला होता. हॉस्पिटलमध्ये पण खूप कंटाळा येतो कितीही स्वच्छ असलं तरीही. तर बघा कारण गोलू आणि शंभू सकाळी आमच्यासोबत होते आणि त्यांना इकडे सोडलं, उगाच त्यांना हॉस्पिटलमध्ये कुठे घेऊन जायचं, त्यामुळे त्यांना मामीच्या घरी सोडलं होतं आणि नंतर आम्ही तिघी गेलो होतो हॉस्पिटलला. त्यामुळे आत्ता त्यांना घ्यायला आलो होतो आम्ही तिघीही. तर बघा मस्त बसले होते, जाम बोर होत होतं त्यामुळे. तर हे बघा, मामीच्या घरी किती किती म्हणजे किती झाडं लावलेली आहेत. वरून अजून त्या आंब्याच्या झाडाला आंबे पण आलेले आहेत, किती मस्त बघू शकता, किती मोठे मोठे आलेले आहेत. तर मस्त ॲक्च्युली भूक पण लागली होती, सो आधी जेवण केलं आम्ही. मस्त भात आणि बटाट्याची भाजी खाल्ली, कारण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. सकाळी नाश्ता करून गेलेलो होतो फक्त, त्यामुळे आल्यावर भूक लागली होती. सो मामाची मामीच्या घरी आल्याला जेवण केलं मस्त. आणि आता बघा, जेवण वगैरे झाली आणि आत्ता निघालेलो आहेत आम्ही शंभू आणि गोलूला घेऊन. तर बघा, मस्त बसलो होतो ऑटोत ॲटोमध्ये. त्यानंतर ॲटोमधून निघाल्यानंतर सिटी बसमध्ये सुद्धा आलेलो आहेत आणि इथे बसलो होतो निवांत मस्त. सिटी बसमध्ये पहिली वेळेस मला सीट भेटलेली आहे, कारण सहसा सिटी बसमध्ये कसलीच सीट भेटत नाही, पण गर्दी खूप जास्त असते. बट यावेळेस काहीच गर्दी नव्हती. तर बघा, आता फायनली आत्ता घरी आलेलो आहेत आणि खरंच खूप जाम म्हणजे खूप जास्त कंटाळा आला होता. तर बघा, घरी यायला आम्हाला किती वाजलेले आहेत तुम्ही बघू शकता. सो फायनली आता घरी पोहोचलेलो आहेत. तर चला, व्हिडिओचा एंड मी आता इथेच करते. बाय.